भूमाफिया आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य, शिवसेना शिंदे गट यांनी आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या जमिनी, त्याचप्रमाणे राम मंदिराच्या जमिनी, महारवतनाच्या जमिनी, गायचरणच्या जमिनी, सरकारी जमिनी अशा कोणत्याच जमिनी त्यांनी सोडलेल्या नाही आहे. त्यांनी बेकायदेशीररित्या काही ठिकाणी व्हाईटनर लावून हडप केलेल्या आहेत.
शिवसेना शिंदे गटाचे विधानपरिषद आमदार चंद्रकांत बट्टेसिंग रघुवंशी यांनी आपल्या राजकीय पदाचा गैरवापर करून नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या जमिनी, गुरचरण जमिनी, कोळ कायदा व देवस्थान इनाम जमिनीचा अशा अनेक जमिनी स्वतःच्या नावे मुलगा रामचंद्रकांत रघुवंशी, पत्नी रत्नाबाई चंद्रकांत रघुवंशी अशांच्या नावे अप्रामाणिकरित्या अवैध बेकायदेशीर पद्धतीने शेकडो एकर जमिनी ह्या महसूल दप्तरात महसूल कायद्याची पायमल्ली करून हडप केलेल्या आहेत. सदरहू सर्व शेतजमिनीची सखोल चौकशी करण्याचे आदेश संबंधित महसूल विभाग, महाराष्ट्र राज्य यांना मुदत घालून देण्याबाबतची मागणी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांनी महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालघर मतदारसंघाचे आदिवासी आमदार राजेंद्र गावित यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी भारतीय स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, बिरसा फायटर्सचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, भारतीय स्वाभिमान संघाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुका अध्यक्ष अजय वळवी, अक्कलकुवा तालुकाध्यक्ष लालसिंग वळवी, सामाजिक कार्यकर्ता योगेश गावित, भरत मोरे आदी विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
विविध आदिवासी सामाजिक संघटनाच्या माध्यमातून आमदार चंद्रसिंग बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य, भूमाफिया आदिवासींच्या जमीन चोर याच्या विरोधामध्ये आम्ही जवळजवळ मार्च महिन्यापासून सतत धरणा प्रदर्शन, निवेदन, शहादा बंद सारखे आम्ही आंदोलनं सुरू आहेत. माननीय जिल्हाधिकारी मॅडम नंदुरबार यांच्याकडनं पाहिजे तशी चौकशी होऊन कारवाई होताना दिसत नाही, म्हणून आम्ही विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आज मुंबई मंत्रालयापर्यंत निवेदनं दिलेली आहेत. माननीय महोदय राज्यपालापर्यंत आम्ही निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाई करून आदिवासी समाजाला न्याय मिळवून द्यावा यासाठी आम्ही आज विविध सामाजिक संघटनाच्या माध्यमातून निवेदन दिल्यानंतर आज आम्ही आज मुंबईपर्यंत पोहोचलो आहोत, नंदुरबार ते मुंबई. यदा कदाचित आमच्या आदिवासी बांधवांना जर न्याय नाही भेटला तर आम्ही दिल्ली, महामहिम राष्ट्रपती नवी दिल्ली यांना देखील आम्ही भेटण्यासाठी जाणार आहोत. परंतु भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. धन्यवाद.
भूमाफिया चंद्रकांत रघुवंशीवर कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भूमाफिया आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य शिवसेना शिंदे गट यांनी आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या जमिनी, त्याचप्रमाणे राम मंदिराच्या जमिनी, महारवतनाच्या जमिनी, गायचरणच्या जमिनी, सरकारी जमिनी अशा कोणत्याच जमिनी त्यांनी सोडलेल्या नाही आहे. त्यांनी बेकायदेशीररित्या काही ठिकाणी व्हाईटनर लावून हडप केलेल्या आहेत. या जमिनींची सखोल चौकशी करून चंद्रकांत बटेसिंग रघुवंशीवरती कारवाई करावी म्हणून आम्ही तमाम नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांनी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन देऊन एक मोठं जन आंदोलन सुरू केलेलं आहे. आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं, शहादा बंदचं आंदोलन केलं, त्यानंतर या चंद्रकांत बटेसिंग रघुवंशीला काळे झेंडे दाखवले. अशा पद्धतीने मोठं आंदोलन आमचं सुरू आहे. परंतु माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार हे या भूमाफियाच्या जमिनीची चौकशी करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. म्हणून आम्ही आज मंत्रालय मुंबई येथे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री व माननीय महसूल मंत्री यांना निवेदनं दिलेली आहेत. त्याच्यानंतर महामहिम राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांना आम्ही संपूर्ण आदिवासी संघटनांतर्फे निवेदन दिलेलं आहे. आता तरी माननीय महामहिम राज्यपाल महोदयांनी या भूमाफियाच्या जमिनीची चौकशी करावी व आमच्या आदिवासी बांधवांना जमिनी परत मिळवून देण्यासाठी कारवाई करावी. जोपर्यंत आम्हाला आमच्या आदिवासी बांधवांच्या जमिनी परत मिळत नाही, या चंद्रकांत रघुवंशीवर कारवाई होत नाही, या चंद्रकांत रघुवंशीचं विधान परिषद सदस्यत्व रद्द होत नाही, तोपर्यंत आम्ही आमच्या आदिवासी संघटनांचा लढा हा अजून तीव्र करणार आहोत, लढत राहणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी. भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासींचे जमीन परत करा,
परत करा, परत करा.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.